जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. छत्रपती शिवरायांची शिकवण, दुसऱ्याची आई बहीण आमच्या आई बहिणीसारखी आहे. आम्ही कुणाच्याही आई बहिणीवरती आत्तापर्यंत बोललो नाही. लक्ष्मण हाके, विचाराची लढाई ही विचारानं लढ. तुला कोर्टामध्ये जायचं आहे, काय करायचं आहे, आरक्षणाच्या विरोधात जा, पण आमच्या आई बहिणीवरती जर बोलला तर तुला जशास तसे उत्तर मिळेल. धनगर समाजाला एकच विनंती आहे, असल्या स्वयंघोषित नेत्याला तुम्ही धडा शिकवा. कधीही मराठ्यामध्ये आणि धनगरामध्ये वाद झाला नाही. तो बीडमध्ये येऊन मराठा आणि ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी बांधवानो, ओबीसी बांधवानो, मराठा बांधवानो, सावध व्हा. तशा पिळावलीपासून अलग व्हा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, प्रत्येक मराठा बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचती करा आणि ओबीसी आणि